नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान वेगवेगळ्या नेत्यांना भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून घेरणार भाजपचे नेते किरीट सोम्या यांनी उद्धव ठाकरेंविरोधातील भ्रष्टाचाराच्या आरोपाबद्दल मोठा गोपस्फोट केला आहे दरम्यान ते प्रसारमाध्यमांशी बोलत असताना किरीट सोम्या यांनी ठाकरेंना घेरण्याचे आदेश कोणी दिले होते आणि काय चर्चा झाली होती याबद्दल भूमिका मांडली आहे दरम्यान भाजपचे नेते किरीट सोम्या यांनी या मुलाखतीत त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांची भूमिका मांडली याचवेळी त्यांना उद्धव ठाकरेंबद्दल प्रश्न विचारण्यात आला देवेंद्र फडणवीस आणि दिल्लीतील नेत्याचा उल्लेख करत त्यांनी सविस्तर उत्तर दिले तुम्हाला हे कुणी सांगितलं होतं की मातोश्रीवर अटॅक करा तुम्हाला पक्षाकडून सांगण्यात आलं होतं का असा प्रश्न किरीट सोमय यांना विचारण्यात आला होता या प्रश्नाला उत्तर देताना किरीट सोमय म्हणाले की एक गोष्ट सगळे मान्य करतात की किरीट सोमय हा पक्षाचा शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे यात आलं सगळं उत्तर माझ्या पक्षाने मला ज्या ज्यावेळी जे जे सांगितलं ते मी केलं मातोश्रीचा भ्रष्टाचार काढायचा असो की हसन मुश्रीफचा असो संशोधन माझं कमिटमेंट माझी आक्रमकपणा माझा पण पहिले राजकीय चर्चा आम्ही करतो त्यात झालं की, की गोवा हेड मग झालं असं किरीट सौम्य म्हणाले एवढंच नाही तर याच प्रश्नाचं उत्तर देताना ते पुढे म्हणाले की त्याचवेळी माझी स्वतःचीच इच्छा होती की मुंबई महापालिका त्याचा जो भ्रष्टाचार आहे आणि म्हणून मुंबई महापालिकेला मातोश्री आणि त्यांच्या माफिया कंत्राटदारांपासून मुक्त केलं पाहिजे देवेंद्र फडणवीसांना ते आवडलं दिल्लीला पटलं आणि त्यांनी सांगितलं मी त्यांना सांगितलं होतं की ठाकरे नको पण त्याचे सगळे भ्रष्टाचार देवेंद्रजींनी सांगितलं की हा पक्षाचा आदेश आहे की त्यांनी जो काही गोंधळ घातला असेल जो महापालिकेशी संबंधित असेल तर काढायला हवा मुंबईसाठी माझी वचनबद्धता आणि पक्षाचा निर्णय असे उत्तर किर्ट सोम्य यांनी दिले आहे